आपण या ठिकाणी पाहू शकतो, मधुकर पोखरकर नावाचे या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांची ही कांदा चाळ आहे आणि हे दुसरेही शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी आहेत. हेच एकटे शेतकरी नाहीत, तर असे असंख्य शेतकरी आहेत की आज कांदा चाळीमध्ये त्यांचा कांदा या ठिकाणी खराब व्हायला लागलेला आहे, अक्षरशः सडून चाललेला आहे. एका बाजूला हे झालेलं नुकसान आणि दुसऱ्या बाजूला बाजार समितीमध्ये मार्केटमध्ये कांदा नेल्यानंतर मिळत असलेला बाजारभाव, हे जर पाहिलं तर दोन्ही बाजूनी कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी अडचणीमध्ये सापडलेला आहे. हे नुकसान तर होतंच, परंतु ज्या पद्धतीने बाजारभाव मिळाला पाहिजे कांद्याला तो त्या ठिकाणी मिळत नाही. केंद्र सरकार या ठिकाणी निर्यात शुल्क रद्द केल्याचं या ठिकाणी सांगतंय, परंतु प्रत्यक्षात हे निर्यात शुल्क 40 टक्क्यावरून 20 टक्क्यावर कमी करण्याचं काम केलं आणि अजूनही 20% निर्यात शुल्क तसंच ठेवलेलं आहे. एक प्रकारे निर्यात बंदीच केंद्र सरकारने त्या ठिकाणी लादलेली आहे. केंद्र सरकारला या शेतकऱ्यांची अवस्था पाहवत नाही का, दिसत नाही का? यांचं दुःख त्यांना दिसत नाही का? आणि मग या संदर्भामध्ये या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सरकारने या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. तातडीनं निर्यातीला चालना देऊन कांद्यावरचं निर्यात शुल्क रद्द केलं पाहिजे आणि राज्य सरकारने देखील तातडीनं या नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्याला अनुदान स्वरूपामध्ये त्या ठिकाणी मदत केली पाहिजे, तरच हा कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी जगेल. अन्यथा हा कर्जबाजारी होऊन राज्यामध्ये जशा दररोज आत्महत्या शेतकऱ्यांच्या होतात, कांदा उत्पादक शेतकऱ्यावर देखील आत्महत्येची वेळ आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या विरोधामध्ये 19/8/2025 रोजी मंगळवारी दुपारी 1 वाजता मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना घेऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन या विरोधामध्ये केलं जाणार आहे. या आंदोलनामध्ये कांदा उत्पादक शेतकरी व सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन देखील या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांना करत आहे.